नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदूळाची झटपट होणारी खीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खीर बनवण्यासाठी हा कोकणचा तांदूळ भिजत घातलेला आहे. इथे तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ छान असा भिजत घालू शकता. हा तांदूळ साधारण दोन चमचे घेतलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचा आहे. इथे आपल्याला तांदूळ वाटत असताना यामध्ये दोन विलायचीसुद्धा टाकून हे देखील छान असं मिक्सरमधने बारीकसर वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला हे तांदूळ छान असे वाटून घेतलेले आहेत. इथं आपण तांदूळ साधारण अर्धा तास भिजत घातलेली आहेत. आता आपण खीर बनवण्यासाठी खिरीची तयारी करून घेणार आहोत. इथं आपल्याला खीर बनवण्यासाठी थोडंसं खोबरं खिसून घ्यायचं आहे. ते मी आता खोबरं खिसून घेत आहे. खिरीमध्ये खोबरं टाकल्यानंतर खीर खूप छान अशी लागते, त्यामुळे खिरीमध्ये खोबरं नेहमी टाकायचं. इथे आपल्याला खोबरं जास्ती नाही, साधारण दोन ते तीन चमचे पुरेसं होतं. इथे माझं खोबरं छान असं खिसून झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला खोबरं खिसून घ्यायचं आहे. इथे खीर बनवण्यासाठी मी ज्या पातेल्यामध्ये दूध गरम करण्यासाठी घेतलेलं होतं तेच पातेले इथे मी वापरणार आहे. आता आपण दूध मोजून घेणार आहोत. हे माझं दूध एक फुलपात्राला थोडंसं दोन तीन चमचे कमी आहे. हे माझं म्हशीचं दूध घेतलेलं आहे इथं मी. हे फुल क्रीम मिल्क आहे. यामध्ये आपल्याला आणखीन एक फुलपात्र पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दूध छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे. इथे मी साधारण पाच ते सहा चमचे साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर खीर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन साखर ॲड करू शकता. इथे आपल्याला छान असं दूध उकळून घ्यायचं आहे. तसंच यामधील साखर देखील आपल्याला वितळून घ्यायची आहे. इथं आपलं दूध इथं आपलं दूध छान असं उकळत आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली तांदूळ हे टाकून घ्यायचे आहेत. ही इथं मस महत्त्वाची स्टेप आहे. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला सतत असं हलवून घ्यायचं आहे, कारण तांदूळाच्या यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला हे दूध थोडेसे तांदूळ शिजेपर्यंत सारखं हलवून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला छान असं हे तांदूळ दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपलं दूध देखील छान असं घट्टसर झालेलं आहे. आता आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटं ही खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे आपल्याला छान असे तांदूळ वाटायचे होते. हे अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. इथे आपल्याला खिरीला साधारण एक दोन ते तीन उकळे आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व तुम्ही यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तसंच यामध्ये आपण तसंच यामध्ये तुम्ही जायफळसुद्धा वापरू शकता. इथे आपली खीर छान अशी घट्टसर झालेली आहे. मी दुधावरची साय काढून घेतलेली होती, ती आता आपल्याला खिरीमध्ये टाकून घ्यायची आहे. दुधाच्या साईमुळे आपल्या खिरीला खूप छान अशी चव येते. इथे आपल्या खिरीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. विलायची टाकल्यामुळे याचा वास छान असा अप्रतिम येत आहे. इथे आपली खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये खोबर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला खोबर आवडत असेल तर तुम्ही इथं खोबर वापरू शकता, नाही टाकलं तरी चालेल. खोबर टाकल्यानंतर इथे आपल्याला ही खीर थोडीशी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं खोबर जे आहे ते खिरीमध्ये छान असं मिक्स होईल. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपली दाटसर छान अशी खीर तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तूप नाही वापरलं तरी चालेल. इथे आपली खाण्यासाठी मस्त अशी दाटसर खीर तयार झालेली आहे. इथं तुम्ही चारोळ्या देखील वापरू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण हे खीर एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपली खीर छान अशी शिजून झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही खीर वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. इथं इथं आपली गरमागरम खाण्यासाठी खीर तयार झालेली आहे.
हम्म.